नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
अं, भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगा हो.
<clears throat> Shaikh Abdul इमाम साहेब, गाव रातोळी, नायगाव तालुका, नांदेड जिल्हा.
हां, मोबाईल नंबर सांगा तुमचा थोडा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो नऊ पंचवीस तेवीस.
हां, तर मी भाऊच्या शेतावर आज एक दहा ते पंधरा दिवसाखाली सेलक्रॉन, स्वाधीन आणि विद्युत हे औषध अ, त्यांच्या एका वेळेला डेमो दिलेला होता. तर आज त्यांची तूर अ, काय पद्धतीची आहे ते पाहण्यासाठी मी मी आज रातोळी या गावामध्ये आलेला आहे भाऊच्या प्लॉटवर. भाऊ, थोडं तुमचं तुमचं मत काय म्हणते? तुम्ही का अ, विद्युत हे औषध स्वाधीन मारल्यामुळं तुमच्या तुरीला काय काय वाटायला तुम्हाला नेमकं?
म्हणजे <clears throat> आता हे तुम्ही जे स्वाधीन औषध दिलं त्या औषधांना आणि आमच्या पहिल्याच्या ओळीला प- पंचवीस ते तीस टक्क्याला फरक आहे.
हा हां फरक आहे का?
फरक आहे.
फुल कसं वाटायला तुम्हाला?
फुल तर नंबर एक आहे.
थोडं थोडं दाखवा बरं.
पंचवीस हां, पंचवीस टक्के फुल आहे बघा, पंचवीस टक्के फुल आहे, पंच्याहत्तर टक्के त्याला कळवी आणि फांदी.
हां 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 फांदी तुमची वाढलेली दिसायली तुम्हाला इथं.
हां, हां, फांदी वाढलेली आहे, त्याच्यावर कळवी बी आहे, तर लागवण बी बरी दिसाली मला.
हां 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 हम्म हम्म
त्याच्यापेक्षा एक तीस टक्के जास्त आहे समजा.
आणि हे बघा, त्यांचीच आहे हे बाजूचीच ओळ त्यांची. हे बघा, बाजूच्या ओळीला त्यांच्या थोडं इकडे आहे भाऊ, हे दाखवा फांदी. हे बघा, हे फांद्या बघा बाजूच्या ओळीच्या, त्यांच्या फांदीला फुल किती प्रमाणामध्ये आलेलं आहे ते पहा. हे बघा,
हां, या याला आणि त्याला लई प पंचवीस ते तीस टक्क्याचा फरक आहे.
आहे का?
आहे.
त्याला दाट आहे का याला दाट वाटते तुम्हाला?
नाही, ते स्वाधीन औषध मारलं त्याला दाट आहे.
हा, विद्युत आणि स्वाधीन.
हा
हो हो. तर हे बघा, दोन्ही ओळीच्या याच्यामध्ये आतमध्ये उभं टाका तुम्ही, त्यांची मारलेली ओळ आणि न मारलेली ओळ.
हा, हे वळ
हे बघा, ही ओळ जी आहे त्यांची ती हा ही ओळ स्वाधीन आणि विद्युत हे औषध मारलेली आहे.
हे मारलेली आहे. हा, हे मारलेली आहे, हे न मारलेली आहे,
आणि हे बघा, इथंच हे बघा, दोन्ही ओळीमधला अंतर पहा. हे बघा, ही न मारलेली ओळ आहे.
हे न मारलेली आहे.